मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण मिळावं याकरिता सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीकरता barshi तहसील कार्यालयासमोर आनंद काशीद यांनी अर्धनग्न दंडवत घेत आमरण उपोषण आंदोलनाला सुरुवात केली आहे. यावेळी विनायक घोडके, विक्रम घायतडक, हनुमंत करडे, अमोल पोटे, बापू माने, हनुमंत भोसले, प्रमोद प्रमोद शिंदे यांच्यासह अनेक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनायक घोडके आणि barshi तालुक्यातील जास्तीत जास्त मराठा बांधवांनी barshi तहसील कार्यालयासमोरील आमरण उपोषणास भेट द्यावी अशी विनंती समाज बांधवांना यावेळी केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय. आरक्षण जनक राजर्षी शाहू महाराजांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
अरे कोण म्हणत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की माननीय मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी.
मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधलं आरक्षण मिळावं याकरिता मराठा समाजाचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी आज आठ जून रोजी सकाळी दहा वाजता आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आमची सरकारला हात जोडून परत विनंती आहे की आमचं जे मराठ्यांचं हक्काचं असणारं ओबीसी मधलं आरक्षण आहे ते आम्हाला द्या, यासाठी आमरण उपोषण आहे. जरांगे पाटलांच्या पाठीशी barshi तालुक्यातला गरजवंत मराठा समाज हा नेहमीच ताकदीनं उभा राहिलेला आहे. सातत्यानं मराठा समाजानं जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मोठी आंदोलन उभी या तालुक्यामध्ये केलेली आहे.
आज सुद्धा आम्ही barshi तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरुवात करत आहोत आणि आमरण उपोषण सुरुवात करताना हे अर्धनग्न अवस्थेमध्ये दंडवत घेऊन आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. याच्यासाठी अर्धनग्न होऊन आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आताच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेत. तुम्ही म्हणत होता की मराठा समाजाचा कुठलाही परिणाम मतांवरती होत नाही. मराठ्याने ते दाखवून दिलंय की आमच्या मतावरती परिणाम होतो आणि आम्ही सत्तेत त्याला खाली खेचू शकतो, ही ताकद आमच्यामध्ये आहे. आज आम्ही तुम्हाला अर्धनग्न केलेलं आहे. आम्हाला सुद्धा तुमच्यामुळे अर्धनग्न व्हायची वेळ आली आहे सरकार मायबाप. जर आमचं आरक्षण नाही दिलं तर लक्षात ठेवा, येणाऱ्या विधानसभेला तुमची पूर्ण कपडे काढल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या.